Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आशीर्वाद घेतलेला आपण त्यांचा.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब आता या ठिकाणी येत आहेत. योगायोगाने आज पवार साहेबांची या ठिकाणी भेट झाली आणि वडीलकीच्या नात्याने मी त्यांचा नमस्कार करणं माझं एक कर्तव्य आहे, त्याप्रमाणे त्यांना नमस्कार केला, त्यांनी आशीर्वाद दिला.
ताई, काय काय वाटतं आता? खरं तर तुम्हाला आशीर्वाद देखील मिळालेला आहे. एकीकडे खरं तर आपण बघतोय की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष असताना आता विरोधीचे नेते जे आहेत त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे.
राजकारणाच्या पलीकडे प्रत्येकाची नाती असतात आणि वडीलकीच्या नाते आम्ही जोपासलं पाहिजे, त्या निमित्ताने त्यांनी आशीर्वाद दिला. आणि राहिलं निवडणूक, निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने होत राहील.
निवडणुकीसाठी आशीर्वाद घेतला का?
सर्वांनी आशीर्वाद आहेत, निवडणुकीचा आशीर्वाद परंपरा आहे,
असं नाही, भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहे मोठ्याचा आदर करणे, सन्मान करणे, आपल्या शहरात आलेले समोर आले तर आशीर्वाद घेणे.
पण शरद पवारांच्या आशीर्वादाचा फायदा होईल आपल्याला?
त्याचा फायदा की तोटा हा विषय नाहीच आहे. मी वडीलकीच्या नात्याने त्यांचा आशीर्वाद घेतला.
ताई, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण पहिल्यांदा शरद पवारची घेतली, याच्या आधी ते अनेकदा आलेले, त्यावेळेस आपण का नाही भेट घेतली किंवा आपल्या पक्षाने का नाही घेतली?
मी आज त्याच्यासाठी आलेलेच नाही. माझे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब या ठिकाणी येत आहेत, त्यांना रिसीव्ह करण्यासाठी मी या ठिकाणी आलेले. हा योगायोगाने ते समोर आले, वडीलकीच्या नात्याने मी त्यांचा नमस्कार केला.
शरद पवारांची भेट घेतली आपण?
नाही, वडीलकीच्या नात्याने फक्त आशीर्वाद घेतला. ते समोर आले, समोर आल्यानंतर माझं काम आहे, माझ्यापेक्षा ते वडीलधारी असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेतला.
त्यांनी काय म्हटलंय?
आशीर्वाद दिला ते तुम्हाला? आशीर्वाद दिला का?
त्यांनी काय म्हटलंय?
त्यांनी दिला असेल, मी घेतला असेल, ते त्यांनी मनाने दिला असेल, मी मनाने स्वीकारलेला असेल.
पण काही बोलणं झालं आपलं, काही चर्चा?
नाही नाही, चर्चा वगैरे काही मी समोर सांगितलं, वडीलकीच्या समोर दिसले ना, नमस्कार केला.